बुलढाण्यातील खरीप हंगामातील पिकं बहरली असताना सोयाबीन पिकामध्ये हुमणी अळीचा शिरकाव झालाय आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. यामुळे नुकतीच अंकुरलेली पिकं वाळू लागली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट निर्माण झालंय. वाशिमच्या पांडव उमरा परिसरामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाल्यानं पिकं धोक्यात आली आहेत. सोयाबीन, तूर आणि हळद पिकं वाळून जात आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढवलंय. दरम्यान शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून मदत घेण्याची मागणी मदत करण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केलेली आहे. मावळ तालुक्यामध्ये आढळे खुर्द इथं शेती शाळा वर्ग घेण्यात आला. यावेळेला शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया, गादीवापा, रोपवाटिका, चारसूत्री लागवड करण्यासाठी दोरी तयार करणे याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. या वर्गाला महिला शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. पुण्यातील इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये डाळिंबाला तब्बल दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति किलो असा उच्चांकी दर मिळालाय. पेरूला देखील पंचावन्न रुपये प्रति किलो इतका भाव मिळालाय. शेतकऱ्यांना चांगला दर मिळावा यासाठी बाजार समितीने मुख्य बाजार आवारामध्ये धान्य सफाई यंत्र सुविधा उभारलेली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील कणकपूर या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या बागेतून डाळिंबाची चोरी करण्यात आली आहे. यामध्ये जवळपास तीन लाख रुपयांचे दोन टन डाळिंब चोरीला गेलेले आहेत. या प्रकरणी चोरट्यांना अटक करण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांचे ऊसाचं बिल एकतीस जुलैपर्यंत मिळणार आहे. तहसीलदार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत यावर तोडगा काढण्यात आला आहे. प्रशासनाचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आंदोलन तूर्तास स्थगित केलंय. बीड जिल्ह्यात एकोणीस जुलैपासून जनावरांची खरेदी विक्री बंद करण्यात येणार आहे. या संदर्भात कुरेश समाजाकडून बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे.
Peek Pani powered by Nature Care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
Zee चोवीस तास.